नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्ही आता हा जो समोर प्लॉट पाहताय हा प्लॉट को 86032 आडसाल लागण प्लॉट आहे, चालू हंगामातील 20 जून 2024 या तारखेचा हा प्लॉट आहे. तुम्ही प्लॉट पाहू शकता, अतिशय असा जबरदस्त प्लॉट मेंटेन झालेला आहे. या प्लॉटसाठी आपण 30% बायो, 30% ऑर्गॅनिक आणि 40% रासायनिक या पद्धतीने आपण खतांची मात्रा दिलेली आहे. साधारण आता आपण ह्या प्लॉटची पूर्ण भरणी केलेली आहे. आता सर्वसाधारण शेतकऱ्यांना प्रॉब्लेम असा येतो की आडसाल लागण केल्यानंतर फुटवे होत नाहीत, मग पावसाचं प्रमाण जास्त असतं आहे, मग त्यासाठी काय केलं पाहिजे, फुटव्यांसाठी काय केलं पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं जर विचार केला तर आंतरपीक जे आपण आडसाल लागणमध्ये घेतो ते आंतरपीक घेणं थोडंसं कमी केलं पाहिजे. कारण ज्यावेळी आपली लागण फुटवा अवस्थेमध्ये असते, फुटवा अवस्थेमध्ये त्यावेळेला सोयाबीनसारखं आंतरपीक याची वाढ फास्ट असते आणि याची शाकीय वाढ ज्यावेळी चालू असते सोयाबीन पिकाची त्यावेळेला आपला ऊस हा आपली लागण फुटवा अवस्थेमध्ये असते आणि पाऊस काळही भरपूर असतो, त्यामुळे पाहिजे तसं आपल्याला फुटवा ऊसाला निघत नाही आणि सोयाबीनमुळे आपली शेती सरीमध्ये त्या शाख्या सोयाबीनच्या शाखा वाढल्यानंतर सोयाबीन पूर्ण रान आपलं झाकून जातं आहे. त्यामुळे सूर्यप्रकाशसुद्धा समजा पावसाळ्यामध्ये एक 4 दिवस जरी 4-5 दिवस किंवा असा कालावधीमध्ये ठराविक तास 2 तासात जरी ऊन पडले तर ते ऊन आपल्या जमिनीला पाहिजे तसं त्या प्रमाणात खाली सरीमध्ये ऊसाच्या कोंबांना भेटत नाही, त्यामुळे फुटवं होत नाहीत. तर आता तुम्ही हा ऊस प्लॉट बघू शकता की या प्लॉटमध्ये आपण कोणतंही आंतरपीक घेतलं नव्हतं. तुम्ही फुटवे संख्या बघू शकता. आज आता आपण पूर्ण फुल भरणी केलेली आहे या प्लॉटची, बांधणी झालेली आहे आपल्या प्लॉटची. तुम्ही बघू शकता हा प्लॉट कसा आहे. जर सोयाबीन पीक घ्यायचं असेल तर आपण सिंगल घेऊ शकता प्लॉटवरती, म्हणजे बेडवरती. पण काही लोक असं करतात की दोन बाजूने दोन पदरी टोकन केलेले असते, त्यामुळे सरी पूर्ण झाकून जाते आणि आपल्याला पाहिजे तसा फुटवा होत नाही. मग ऊसाचे आपले पुढचं नियोजन जे असते ते पूर्णपणे थांबलं जाते. मग जेटा कोंब काढावा लागतो, फुटवे लवकर येत नाहीत, त्यासाठी आपला 2-3 महिने कालावधी हा निघून जातो. तर सर्वसाधारण आता तुम्ही बघितला तर हा प्लॉट अतिशय म्हणजे डोक्याच्या वरती माझ्या हाताबरोबर उंचीला गेलेला आहे वरती. तुम्ही बघू शकता हे प्लॉट. हा जो फायदा आहे म्हणजे फुटवा म्हणा किंवा यावर्षी तसा पाऊस काळ सरासरीपेक्षा जास्तच यावेळी झालेला आहे आणि पाऊस काळ जास्त असल्यामुळे सुद्धा आम्हाला थोडंफार फुटव्याला त्रास झाला. जर आंतरपीक नसताना सुद्धा आम्हाला फुटवं घेण्याला जरा वेळ झाला, त्यामुळे याची भरणी थोडा एक महिना लेटच झाली, कारण पावसाचं प्रमाण जास्त असल्यामुळं आपल्याला भरणी करता आली नाही किंवा फुटव्यांची संख्या आपल्याला पाहिजे तेवढी मेंटेन करता आली नव्हती. पण कालांतराने थोडा दिवस पावसानं उसंत दिली आणि आपल्याला वेळ मिळाल्यानंतर लगेच आपण योग्य ते खत मात्रा देऊन लगेच आपण भरणी करून घेतलेली आहे या प्लॉटची.
तर मित्रांनो, प्लॉट कसा वाटला हे आम्हाला नक्की कमेंटमध्ये कळवा. हा प्लॉट आहे मुक्काम पोस्ट चिकुर्डे, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. बागायतदार विठ्ठल जगन्नाथ विभुते यांचा प्लॉट आहे. तुम्ही जर आपल्या भागात असशील, सांगली वाळवा, सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यात वगैरे जवळ असेल तर तुम्ही भेट देऊ शकता. हा प्लॉट अगदी पाहण्यासारखा प्लॉट आहे. हा जबरदस्त असा प्लॉट आहे. जे लोक आंतरपीक ऊसामध्ये घेतात, मला तर त्यांना एकच मत आहे, म्हणणं आहे की आंतरपीक जर घ्यायचं असेल किंवा तर त्यामध्ये ऊस लागण लगेच करू नका. सरळ पूर्व हंगामामध्ये म्हणजे सोयाबीन निघाल्यानंतर ऑगस्ट सप्टेंबरमध्ये लागण घ्या. अतिशय चांगल्या प्रकारे तो प्लॉट मेंटेन होऊ शकतो आणि तुम्हाला ॲव्हरेज पण चांगलं भेटू शकतं. तर हा प्लॉट पूर्ण आपल्या कृषी मित्र किरण पाटील ऑर्गॅनिक शेती ग्रुप यांच्या सल्ल्याने आहे. मित्रांनो, प्लॉट कसा वाटला हे नक्की आम्हाला कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.